नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
चालू वर्षी सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे दौलावडगाव केळ नदीवरील पूल पूर्णपणे वाहून गेला असून त्यामुळे ग्रामस्थांना प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. या पुलाच्या अभावामुळे शाळकरी मुलांना शाळेत पोहोचण्यासाठी मोठा वळसा घ्यावा लागतोय. तर आरोग्य विभाग, पशुवैद्यकीय दवाखाना, बाजारतळ, ग्रामदैवत आणि स्मशानभूमी या सर्व सुविधा नदीच्या पलीकडे असल्यानं ग्रामस्थांचे येणं जाणं अत्यंत कठीण झालंय. दौलावडगाव ग्रामस्थांनी शासनाकडे तातडीनं पूल दुरुस्ती किंवा नव्यानं पूल उभारणीसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. ग्रामपंचायत सरपंच श्री भरत जाधव यांनी सांगितलं की ग्रामपंचायतीकडे हा पूल नव्यानं उभारण्याइतका निधी उपलब्ध नसल्यानं आम्ही वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे तातडीनं पूल बांधणीसाठी प्रस्ताव पाठवलाय. मात्र अद्याप कोणतीही कार्यवाही सुरू झालेली दिसत नाही. त्यामुळे गावातील नागरिक आणि शाळकरी विद्यार्थी यांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे, असं ते म्हणाले. प्रशासनाकडे याकडे तातडीनं लक्ष देऊन पूल दुरुस्तीचं काम हाती घ्यावं, अन्यथा आगामी काळात रास्ता रोको किंवा आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाईल, असा इशारा दौलावडगाव ग्रामस्थ, पालक आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी दिला आहे. Tejwarta प्रतिनिधी कासम शेख, दौलावडगाव, ASHTI.
आम्हाला शाळेत जाताना खूप त्रास होतो. आम्ही आम्हाला पुलाची खूप गरज आहे. शाळेत जाताना आमचे बूट भिजतात, दप्तर भिजते. माझा एक मित्र वाहून गेला होता, त्याला गावातल्या मोठ्या माणसांनी वाचवलं. आम्हाला पुलाची खूप गरज आहे.
काय नाव आहे तुझं? काय नाव आहे तुझं?
प्रांजल.
हां, बोल.
आम्हाला पुलाची खूप गरज आहे.
हां.
हम्म, आम्हाला येताना माझा एक मैत्रीण आहे ना, वाहून गेली ती, तर त्यांना मोठ्या माणसाने वा वाचवलं आणि आमचे आई बाबा आम्हाला रोज सोडवता येत नाही, म्हणून आम्हाला पुलाची खूप गरज आहे.
हां.
मी परत नमस्कार करू. आमच्या नदीवरील पूल वाहून गेल्यामुळं मी सरपंच किंवा लोकप्रतिनिधी या नात्याने ग्रामस्थांच्या समस्येला मला तोंड देण्यासाठी, त्यांना उत्तर देण्यासाठी खूप कष्ट होत आहेत. कारण या ठिकाणावरून पुलावरून जाताना एखादा विद्यार्थी शाळेत जाताना घसरला तर त्यांच्या पालकाचा फोन लगेच सरपंचाला फोन येतो. गावामध्ये स्मशानभूमी अघटित काही घटना घडली का ते सरपंचाला फोन केला जातो. मुलांना पेशंटला घेऊन जाताना पेशंट घसारलं की सरपंचाला फोन केला जातो. पण मी ग्रामस्थांना या माध्यमातून सांगतो की की ग्रामपंचायतकडे एवढा निधी उपलब्ध नसतो आणि त्या कारणाने या पुलावरती बजेट माझ्या किंवा आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून होऊ शकत नाही. मी प्रतिनिधीमुळे प्रतिनिधी या नात्याने मी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे.
जिल्हा परिषदकडे केलेला आहे, तसेच कलेक्टर ऑफिसकडे केलेला आहे, बी डी ओ साहेब असतील त्यांच्याकडे केलेला आहे, तहसील मॅडम तहसीलदार ऑफिसला पण मी याचा पाठपुरावा केलेला आहे. तसेच आपले प्रतिनिधी आमदार साहेब यांच्याकडे तोंडी स्वरूपामध्ये आम्ही याची कल्पना दिलेली आहे. तरी या शासनाने या पुलाकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन आणि माझ्या जे सरपंचाला जो त्रास होतो याच्यातून आम्हाला बाहेर काढावं, कारण रोज दोन चार तरी फोन या पुलासंदर्भात असतात आणि त्यामुळे मला खूप त्रास होतो आणि पण प्रतिनिधी असल्यामुळे तो त्रास मला सहन करावा लागतो. आणि आपल्या माध्यमातून मी tejwarta असेल किंवा महाराष्ट्र लाईव्ह या च्या चॅनलच्या माध्यमातून मी शासनाकडे एक विनंती करतो की तुम्ही लवकरात लवकर हा निधी आम्हाला द्यावा आणि आमच्या समस्या दूर करावी ही विनंती. तर त्यांना आम्हाला दोन किलोमीटरवरून पलीकडून त्या घेऊन यावं लागतं. बाजार पण आमचा या दिशेला आहे, तसंच सरकारी दवाखाना असेल, पशुवैद्यकीय दवाखाने असतील, आमच्या नदीच्या पलीकडल्या बाजूला असल्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. त्या माध्यमातून आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. तरी सरकारने, कलेक्टर साहेबांनी, सी ओ साहेबांनी आम्हाला लवकरात लवकर याची दखल घेऊन आम्हाला पुढील कारवाई काय चालू आहे, कशी होणार आहे याची कल्पना द्यावी. तुमच्या माध्यमातून, पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही ह्या शासनाला आणि प्रशासनाला विनंती करत आहोत की आम्हाला लवकरात लवकर याची माहिती द्यावी.
मी दौलावडगाव ग्रामस्थ बाबू खान एक शासनाकडे अशी विनंती करतो की दौलावडगाव नदीवरील पूल, या पुलाची अत्यंत गावाला गरज आहे, कारण या रस्त्यावर स्मशानभूमी आहे, मग देवस्थानाला जाणारा हा रस्ता आहे, हायस्कूलकडे जाणारा रस्ता आहे, बाजारात जाणारा रस्ता आहे. या रस्त्याची खूप अत्यंत गावाला गरज आहे. तर शासनाकडे अशी विनंती करतो की लवकरात लवकर या पुलाची आमच्या आमची मागणी मान्य करून या गावाच्या रस्त्याचा एक लवकरात लवकर विचार करण्यात यावा. आणि तसेच या रस्त्याची स्मशानभूमी ही महत्त्वाचा मुद्दा असल्यामुळे हे दोन या पुलाच्या दोन वेळा आता पूल वाहून गेल्यानंतर दोन अंत्यविधीसाठी इतका त्रास झाला की आमचं गावानी फक्त गावानीच हा त्रास सहन केलेला आहे. तर शासनाला खूप विनंती करण्यात येते की या रस्त्यावर शासकीय दवाखाना आहे, माणसांचा द-, दवाखाना आहे, जनावरांचा दवाखाना आहे, हायस्कूल आहे, प्राथमिक शाळा आहे आणि स्मशानभूमी आहे. तर शासनाला अशी विनंती करतो की या आमच्या या पुलाला लवकरात लवकर आपण एक असं लवकरात लवकर विचार करून या पुलाच्या कामासाठी आम्हाला गावाला मदत करावी ही विनंती करतो. धन्यवाद.
नमस्ते. अपना दौला दौला बोर्ड का एक पुल टूटा है नदी में, तो हम लोग को बहुत प्रॉब्लम हो रहा है जाने आने के लिए, अपने शरीर लेके कहीं भी जाने को नहीं हो रहा है। तो अपना सरकार से निवेदन है, यहाँ बहुत जल्दी से पुल होने का व्यवस्था होना चाहिए। नमस्ते.
कुठं निघाले?
चाललो, पलीकडे चाललेलो आहेत. रस रस्ता नाही या जायला चाललो तिकडं गावामध्ये.
कशाला? दवाखान्यात?
हा, दवाखान्यात चाललो.
हं.
हा, रस्ता नाही, पूल तुटला, जायची फार फजिती झाली, अवघड आहे. या जायला रस्ता नाही, काय नाही. शाळेतले मुलं येते जाते सरे सर्व, पण रस्ता नसल्यामुळं अवघड झालं मरणाचं.
मी जिल्हा परिषद शाळा दौलावडगावचा मुख्याध्यापक आहे. सततच्या होणाऱ्या या पावसामुळं हा गावातला मेन रा मेन शाळेकडे येणारा जो पूल आहे तो वाहून गेलेला आहे आणि तो वाहून गेला असला कारणामुळं मुलांना शाळेत येण्यास उशीर होतो किंवा आम्हालाही शिक्षक म्हणून आम्हाला त्यांची काळजी घ्यावी लागते. काही मुलं पालक गावातून त्या पुलावरून येतात आणि तो काही येण्यासारखा राहिलेला नाही. काही मुलांच्या चप्पल किंवा घसरून पडण्याचं प्रकार असा होतो, त्यामुळं खूप जबाबदारी वाढलेली आहे आणि मी अशी विनंती करतो की हा पूल लवकरात लवकर व्हावा. आमचे शैक्षणिक नुकसानही त्याच्यामुळं ब बऱ्याच प्रमाणात होत आहे. मुलांना शाळेत येण्यास उशीर होतोय आणि घरी जाण्या जाण्यासाठी सुद्धा मुलांना उशीर होतो, त्यामुळं मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. हे नुकसान भरून काढण्यासाठी हा पूल लवकरात लवकर व्हावा अशी मी विनंती करतो.
गावात यावं लागतं, सामान सुमान दवाखाना काही करावं लागतं. येण्या जाण्याची लय अत्यंत अडचण आहे. त्वरित ते काम व्हावा, लेकराबाळाची सोय लागत, ते येतात गावातून बारकाले, मग त्याच्यामुळं लय अडचण आहे. त्यावेळेस मी पुलावून येत होतो, ते शेवाळामुळं पाय निसटून मी धवात पडलो. माझं किरकोळ सामान होतं थोडं, ते वाहून गेलं पाणी. त्वरित पुलाचे काम व्हायला पाहिजे चार दोन दिवसात. लय अडचण आहे.
ओके.
मी बाजाराला गेलते, बाजारावर येताना पडले, मा बाजार वाहून गेला आणि पोरं सोडायला जावं लागत नातांना शाळेत.
कुठं?
शाळेत येताना बी मग परत पडत येत लोक इथं. हा, पुलाची लई गरज आहे, पूल पूल व्हा गरजेचं आहे. दवाखाना.
जाता येत नाही ना. पाय पाय आमची वस्ती इकडं, बेल वस्ती इकडं, सगळे वस्तीवाल्यांचं जा यायचं लय प्रॉब्लेम झालाय. शाळा आहे इथं, प्राथमिक शाळा.
काय काय प्रॉब्लेम? काय प्रॉब्लेम येते तुम्ही?
जातच येत नाही इथून, किती दिवस झाले.
कशाला जायचं तिकडं?
गावात दुकान आहे, किराणा सामान ते आणावं लागतं आम्हाला.
दिले आमचे तेवढं करून घ्या बाबा, काही करून आम्हाला यायलाच वाट नाही. दोन कडे मिले रोडवर.